हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नागपूरची स्पेशल मटण करी रेसिपी. आमच्या नागपूरमध्ये एकदम झणझणीत खाल्लं जातं, तर त्याच पद्धतीनं मी तुमच्यासोबत आजची मटण करी रेसिपी शेअर करणार आहे. काळ्या मसाल्यातली ही मटण करी रेसिपी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीनं सांगितले, खूप जास्त मसालेसुद्धा लागणार नाही आहेत आणि खूप सोप्यात सोपी पद्धतसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर त्यासाठी 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमच मीठ ॲड करायचं आहे, अर्धा चमच हळद ॲड करायचं आहे. हाताने व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे मटण. मी मटण बॉईल करून भाजी करणार आहे. हवं तर तुम्ही डायरेक्टसुद्धा फोडणी घालू शकता भाजीला. तर मॅरिनेट करून बाजूला ठेवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला सगळ्यात आधी आळणी मटण बनवण्यासाठी 4 ते 5 लसणाच्या कळ्या वाटून घ्यायच्या आहेत. तर ओबडधोबड मी ते जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आळणी मटणामध्ये लसणाची फोडणी खूप छान लागते, एकदा या पद्धतीनं नक्की ट्राय करा. तर एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमच इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल कमीच ॲड करायचं, आपल्याला बॉईल करायचं आहे मटण फक्त. तर 1.5 चमच तेल ॲड केल्यानंतर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये वाटून घेतलेली लसूण ॲड करून घ्यायची आहे. लसूण ॲड केल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे. 2-3 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत कांद्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे थोडासा लालसर झालेला आहे. आणखी 2 मिनिटापर्यंत याला लालसर होऊ देऊया. त्यानंतर यामध्ये मॅरिनेट करून घेतलेला मटण ॲड करायचं आहे. तर कांदा थोडासा लालसर झालेला होता, यामध्ये आता मी मटण ॲड करून घेते. मटण ॲड केल्यानंतर 2-3 मिनिटापर्यंत छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे मटणाला, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. 2 ते 3 मिनिटापर्यंत मी तेलामध्ये अशाच प्रकारे परतून घेतलेला आहे. परतून घेतल्याने काय होते ना, याच्यामध्ये जे लसण कांदे ॲड केले आहेत ना, त्याच्यातला फ्लेवर मस्त मटणामध्ये उतरतो आणि रस्सा जो असतो ना मटणातला, आळणी मटण म्हणतात त्याला, त्याच्यात खूप छान अशी चव येते. त्यासाठी मी त्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे आधी 2-3 मिनिटापर्यंत. आता झाकण ठेवते, त्यावर 1 ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे. पाण्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. छान पाणी गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर पाणी गरम झालं आहे, आता त्यामध्ये हा पाणी ॲड करून घेऊया आणि जोपर्यंत मटण 90% शिजत नाही तोपर्यंत मी मटण इथे शिजवून घेणार आहे. भाजीमध्ये जास्त वेळ शिजवणार नाही आहे, बॉईल करूनच शिजवणार आहे. तर भाजीला मी बॉईल करून फोडणी घालणार आहे, त्यामुळे आधीच मी यामध्ये जास्त वेळ शिजवून घेणार आहे. तर आता पाणी ॲड केल्यानंतर मिक्स करून घेते आणि पूर्णपणे जोपर्यंत मटण शिजत नाही तोपर्यंत मटण इथे मी शिजवून घेणार आहे. तर आपला मटण जोपर्यंत इकडे शिजत आहे तोपर्यंत मी लगेच मसालासुद्धा रेडी करून घेणार आहे. आपल्या भाजीसाठी जो मसाला लागणार आहे तो मसाला आपण रेडी करून घेऊया. तर छान इथे भाजीला उकळी आलेली आहे, आळणी मटणाला उकळी आलेली आहे. तर आता दुसऱ्या गॅसवर ठेवून घेते आणि या गॅसवर आपण मसाले भाजून घेऊया.
तर त्यासाठी लागणार आहे एक गाठ लसणाची सोलून घेतलेली आहे, कोथिंबीर, अद्रक, 2 कांदे आणि एक अर्धी वाटी खोबरा लागणार आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. याच्यातला अर्धा मसाला हिरवा वाटणमध्ये वाटणार आहे, अर्धा मसाला काळा वाटण करणार आहे. तर त्यासाठी 1 चमचा जिरा घेतला आहे, 2 भेंडी विलायची, 2 चक्री फूल, 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा चम्मच काळी मिरी, जावेत्री घेतली आहे, 3 हिरवी इलायची घेतलेली आहे. तर हे सगळे काळे मसाले घेतलेले आहे, खडे मसाले. आता लगेच मी तुम्हाला मसाला कसं वाटायचं ते सांगते. तर गॅसवर मी 2 अशा प्रकारे कांदे घेतले, कांद्यांना मधून व्यवस्थित चिरून घेतलेला आहे, 4 काप केलेले आहेत. तर 2 कांदे इथे ठेवून घ्यायचं आहे. जर अशा प्रकारचं एखादी पोळी शेकायचं असेल तर ठीक आहे, नाही तर डायरेक्ट गॅसवरही भाजलं तरी चालेल. तर 2 कांदे यावर ठेवलेला आहे. खोबरंसुद्धा ठेवून व्यवस्थित एकदम काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हा, मला माहिती आहे की गॅसवर भाजायचं नसते, पण एखादी वेळ चालते. अशा प्रकारे जेव्हा आपण काळं मटण वगैरे करतो त्यावेळेलाच भाजायचं असते, बाकी वेळ तर आपण तव्यावरच भाजून घेतो किंवा कढईत भाजून घेतो. तर मी इथे भाजून घेणार आहे. छान काळं खोबरं झालं होतं, खोबरं काढून घेतलेलं आहे. कांदे पण थोडेसे काळे होऊ देऊया परत. आणि आता कांदेसुद्धा भाजून तयार आहेत, आता ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते. बघा, छान कांदे असे भाजून घ्यायचे, त्यापेक्षा थोडेसे आणखी डार्क जरी भाजले तरी चालेल, म्हणजे छान असा काळा मसाला तयार होतो. कांदा आणि खोबरं इथे भाजून झालेलं आहे. आता याला कट करून घेऊया. तर कांदा पहिलेच मी कट करून घेतलेलं होतं आधीच, त्यामुळे कापायला जास्त वेळ लागला नाही. तर कांदे व्यवस्थित कट करून झालेत. आता खोबरंसुद्धा तसंच कट करून घेणार आहे. तर छान बारीक कापून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये ॲड केल्यानंतर व्यवस्थित वाटता येईल आपल्याला, नाहीतर कधी कधी मिक्सरमध्ये सुद्धा जाडसर राहून जातं, मध्ये कण राहतात त्याचे, त्यामुळे थोडंसं बारीक जर करून घेतलं तर मिक्सरमध्ये ॲड केल्यानंतर छान असा वाटता येतो मसाला बारीक. तर सगळे कापून झाले आहेत माझे कांदे आणि खोबरं. तर आता मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केल्यानंतर लगेच मी यामध्ये खडे मसालेसुद्धा ॲड करणार आहे. तर इथे मी कच्चेच खडे मसाले ॲड केले आहे. हवं तर तुम्ही तव्यावर थोडंसं तेल ॲड करून त्यामध्ये परतून हा मसाला भाजू शकता. 1-2 मिनटापर्यंत भाजून यामध्ये ॲड करून घेऊ शकता. पण मी कच्चेच ॲड केले आहे, कारण तेलामध्ये आपल्याला ॲड करणारच आहोत. तेलामध्ये 4-5 मिनटापर्यंत छान मसाला भाजायचाच आहे. तर मी असेच मसाले ॲड करून मिक्सरला लावून घेतला आहे आणि खूप छान असा मसाला एकदम बारीक प्युरी करून घेतलेली आहे. स्मूथ असा मसाला वाटून घ्यायचा आहे आणि छान मसाला वाटून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण आपल्याला याच पॉटमध्ये हिरवा वाटणसुद्धा वाटायचं आहे. कोथिंबीर, लसण आणि अद्रकाचा हिरवा वाटण जो आहे तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर काळा मसाला वाटून झालेला आहे, लगेच आपण हिरवा वाटण वाटून घेऊया. तर मिक्सरच्या पॉटमध्ये मी ॲड केलं आहे कोथिंबीर, लसण. तर इथे मी एक गाठ एवढी लसूण सोलून घेतलेली आहे आणि अद्रकसुद्धा 2 इंच इतका असेल तो ॲड करून हिरवा वाटणसुद्धा वाटून घेतलेला आहे. आणि आपला इकडे चेक करून घेते मी, मटणसुद्धा शिजून रेडी झालेलं आहे. बघू शकता खूप छान मटण शिजलेलं आहे मस्तपैकी. तर आता भाजीसाठी काय काय लागणार आहे ते दाखवते. तर काळा मसाला आहे, हिरवा वाटण, हळद, धने पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हा मीठ आहे चवीपुरतं आणि मिरची पावडर लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कोणताच मसाला यामध्ये ॲड करणार नाही आहोत. घरगुती साधे मसाले आहेत आणि हेच आमच्या नागपूरमध्ये वापरलं जातं आणि अगदी सिंपल पद्धतीने भाजी बनवली जाते, पण भाजी चवीला अप्रतिम असते आणि झणझणीतसुद्धा असते. तरी ते मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये भाजीला पुरेल इतकं मोठे 2 चमचे भरून तेल घातलेलं आहे. जर वाटीने बघितलं तर वाटीने 2 वाटी असेल तेल, हा छोट्या वाटीने. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर हिरवं वाटण ॲड करायचं आहे. 2-3 मिनिटापर्यंत छान भाजायचं आहे, मस्त सुगंध सुटेल तोपर्यंत. तर मसाला भाजून झाला होता. आता लगेच त्यामध्ये मी काळा मसाला ॲड केलेला आहे. 2-3 मिनटं आधी आपण हिरवा वाटण भाजून घेतलेला आहे. आता काळा मसाला ॲड केला आहे जो खोबरा कांद्याचा आहे. तर तो ॲड केल्यानंतर परत आपल्याला 2-3 मिनटापर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं. छान भाजायचं मसाला. जोपर्यंत मसाला छान भाजत नाही तोपर्यंत भाजीला चव येत नाही, म्हणून मसाला कधी 4-5 मिनटापर्यंत कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हळद, 1 चमच धने पावडर, चवीपुरतं 1 चमच मीठ ॲड केलेला आहे. कांदा लसूण मसाला ॲड केलेला 1 चमच, 3 मोठे चमचे भरून मिरची पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता इथे मिरची पावडर. सगळे मसाले ॲड केल्यानंतर 1-2 मिनटं आपण तेलामध्ये परतून घेऊया हा मसाला. आता मसाला 1-2 मिनटं तेलात परतून घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं 1 वाटी किंवा अर्धा वाटी इतकं पाणी असेल हा तो मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून त्याच्यातलं पाणी मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. कारण मसाला छान शिजवायचा आपल्याला 2-4 मिनटापर्यंत, बिना पाण्याचा मसाला शिजणार नाही, बुडाला लागू शकतो, म्हणून पाणी ॲड केलेलं आहे. परतून पूर्ण मसाला मिक्स केला, ढवळून घेतलं, मग त्याला झाकण लावून 2-3 मिनटापर्यंत परत आता मी मसाला शिजवून घेणार आहे. तर 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. 2-3 मिनटानंतर चेक करून घेते मी, मसाला मस्त शिजत आहे. परत झाकण लावते, परत 2-3 मिनटापर्यंत मसाला शिजवून घेते. जोपर्यंत मसाल्यातला तेल सेपरेट होत नाही ना तोपर्यंत शिजवून घेतला आहे. तर इथे मी 4 ते 5 मिनटं शिजवून घेतलेला असेल मसाला कमी गॅसवर. मसाला छान शिजवून रेडी झाला होता. तर आता यामध्ये उकळून घेतलेलं मटण ॲड करायचं आपल्याला, जे बॉईल करून ठेवलेलं मटण आहे तो मटण यामध्ये मी ॲड करून घेतलेला आहे. तर मटणातलं जो आळणी पाणी आहे ना, जो पाणी पिवळा पाणी आहे तो रस्सा मी काढून घेतलेला आहे बाजूला आणि बाकीचं यामध्ये मटण तेवढं ॲड करून घेतलेलं आहे. हवं तर तो तुम्ही त्याच्यातलं पाणीसुद्धा यामध्ये ॲड करून घेऊ शकता, पण मी फक्त मटण ॲड केलेलं आहे. त्याच्यातला जो रस्सा आहे तो बाजूला ठेवून घेतलेला आहे असंच खाण्याकरिता. आता मटण ॲड केल्यानंतर झाकण लावलं, 5 मिनटापर्यंत वाफवून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया परत एकदा.
मध्ये मध्ये चेक करत राहायचं, म्हणजे बुडाला वगैरे लागणार नाही, म्हणून मी मध्ये मध्ये चेक करत राहते. आणि 2-3 मिनटं छान 5 मिनटापर्यंत वाफवून घेतल्यानंतर मसाल्यामध्ये, कारण मसाल्यात वाफवल्यावर मटणाला चव येते, मग वाफवून घेतल्यानंतर एक जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे, रस्सा लागणार आहे, ग्रेव्ही, तेवढं पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी गरम करून ॲड केलेलं आहे. गरम पाणी ॲड केल्याने भाजीची चव जात नाही, भाजीला खूप छान चव येते आणि भाजी पटकनसुद्धा होते. तर मी गरम करून पाणी ॲड केलं, झाकण लावलं आणि परत 5 मिनिटापर्यंत भाजीला शिजवून घेतलेलं आहे. भाजीला मस्त उकळी यायला लागली आहे. एकदा ढवळून घेते पूर्ण भाजी. बघा तर्री बघू शकता, खूप छान तर्री आली आहे भाजीला आणि तेवढी झणझणीतसुद्धा बनवून तयार झाली होती. एकदम अशी अप्रतिम, जसं हॉटेलमध्ये खातो ना त्याच पद्धतीची भाजी बनवून तयार झाली. तुम्ही हॉटेलमध्ये खाण्याऐवजी कधी कधी नागपूरची पद्धत वापरून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपली भाजी सर्व करण्याकरिता तयार झाली आहे. तर तुम्हाला दिसतच असेल, खूप छान भाजी बनवून तयार झाली होती. एकदम तर्रीदार, मसालेदार आणि ग्रेव्हीवाली, खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मस्त अशी चमचमीत मटणाची भाजी बनवून इथे तयार झाली आहे. नागपूर स्पेशली भाजी आहे, एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही ही भाजी कुठून बघत आहे, तुम्हाला माझी recipe आवडली का नाही आवडली. तर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा खूप सुंदर अशी भाजी इथे बनवून तयार झाली होती.